नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी, पारंपरिक आणि सगळ्यांना आवडणारी भाजी म्हणजेच पनीर टिक्का मसाला भाजी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, त्यासोबतच अतिशय टेस्टी अशी भाजी घरगुती पद्धतीने. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे एक टोमॅटो. आपल्याला टोमॅटो थोडंसं मोठं मोठं चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची पण आपल्याला मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. पनीर घेतलेलं आहे. आपलं पनीर एकदम फ्रेश असं घेतलेलं आहे. पनीरचे पण आपल्याला काप मोठे मोठेच करून घ्यायचे आहेत. आता पूर्ण मी इथे साहित्य सांगणार आहे, बघू शकता अशा पद्धतीने. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने मी पनीरचे काप मोठे मोठे करून घेतलेले आहेत. त्यासोबतच घेतलेली होती एक शिमला मिरची पण घेतलेली होती. शिमला मिरची लागतेच पनीर टिक्क्याच्या भाजीसाठी, त्यासाठी आपण एक चिरून घ्यायचीच आहे. अशा पद्धतीने मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर घेतलेला आहे एक कांदा. कांदा पण लागतोच, कारण ग्रेव्ही खूप छान लागते कांदा जर टाकला आपण तर. त्यासाठी कांदा मोठा मोठा चिरून घेतला आहे. त्यानंतर 3 मी चम्मच बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक टोमॅटो पण मोठं मोठंच करून घेतलेलं आहे. त्यानंतर असं फ्रेश असं आपलं दही घेतलेलं आहे. दही 1 वाटी घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे पनीर टिक्का मसाला. दही तुम्ही कमी जास्त घेऊ शकतो तुमच्या प्रमाणानुसार, तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही आंबट खाता त्या पद्धतीने घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी दही आता यामध्ये सुरुवातीला पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि थोडंसं असं आपण दह्याला 1 ते 2 मिनिटासाठी फेटून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने. दही जास्त पण टाकायचं नाही, नाहीतर आपल्या पनीर टिक्क्याच्या भाजीला म्हणजे जास्तच आंबट होते. त्यामुळे म्हणजे एकच अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता 1 वाटी. त्यानंतर बेसनचं पीठ घातलेलं आहे. बेसनचं पीठ 2 ते 3 चम्मच घालायचं आहे आणि घालायचं आहे म्हणजे घालायचंच आहे, कारण बेसनचं पीठ घातल्यानंतर खूप छान मस्त अशी ग्रेव्ही पण बनते भाजीची आणि भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला फेटून घ्यायचं आहे बेसनचं पीठमध्ये मिक्स करून, जेणेकरून त्यामध्ये गोट्या वगैरे राहणार नाहीत. अशा पद्धतीने बघू शकतो. आता तुम्ही जर कधी अशा पद्धतीने बनवायला नसाल तर नक्कीच एकदा ट्राय करून बघू शकता. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकलेले आहेत आपण चिरून घेतलेल्या, म्हणजे थोडंसं सुरुवातीला टाकून घेणार आहोत पनीर टिक्का मसाला टाकून घेणार. अशा पद्धतीने आपण आता अर्धा टाकून घेणार आहोत यामध्ये आणि नंतर आपण अर्धा टाकून घेणार आहोत आपल्या म्हणजे भाजी करते वेळेस तेलामध्ये अर्धा टाकून घेणार आहोत. मी अर्धा इथे टाकून घेतलेला आहे, बघू शकता. आणि जेवढा जास्त पनीर टिक्का तुम्ही टाकाल तेवढी चव तुम्हाला मस्त लागेल.
आणि ही भाजी आपण चपातीसोबत म्हणा खूप छान लागते, म्हणजे काही तंदुरी रोटीसोबतच अशी लागते म्हणजे असं काही नाही, चपातीसोबत पण ही भाजी खायला खूप छान लागते. आणि त्यानंतर मी टाकून घेणार आहे अशा पद्धतीने चिरलेल्या आपल्या भाज्या यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. बघू शकता, एक शिमला मिरची, एक कांदा आणि एक टोमॅटो आणि याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपला पूर्ण असं मसाला याला लागला पाहिजे पूर्ण आपल्या भाज्यांना. त्यासाठी अशा पद्धतीने चमच्यानं थोडंसं थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीची ही रेसिपी ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने खायला पण एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. मी तर ही भाजी 8 दिवसातून एकदा तरी करूनच बघते म्हणजे बघते, कारण आम्हाला ही भाजी खूप आवडते. अशा पद्धतीने आता याला पनीरला आपल्याला काप यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आता थोडंसं असं 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. प्रत्येकालाच पनीरची भाजी आवडते, असं कोणीच नाही की कोणाला आवडत नाही पनीरची भाजी, प्रत्येकालाच आवडते. पण यामध्ये पण खूप म्हणजे वेगवेगळे टाईप आहेत, पनीर टिक्का मसाला, पनीर शाहीर मसाला, त्यापैकीच आपण आज बनवणार होतो पनीर टिक्का मसाला. अशा पद्धतीने आपण याला मस्त असं हलवून घेतले आहे. बघू शकता अशा पद्धतीने आता याला आपण 2 मिनिटासाठी परतून घेणार आहोत या पूर्ण अशा मसाल्याला, कारण पूर्ण अशा आपला कांदा म्हणा किंवा लसण म्हणजे कांदा त्यामधले पूर्ण अशा भाज्या थोड्याशा अशा मऊ होतील, त्यासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यावर थोडंसं असं मिरचू टाकून घेणार आहोत. आणि मीठ कधी पण यामध्ये टाकताना कमीच टाकायचं आहे, कारण जर आपण यामध्ये मीठ जास्त टाकला तर याला पाणी सुटेल भाजीला आणि मग व्यवस्थित अशा आपल्या भाज्या परतून येणार नाही, त्यासाठी मीठ थोडंसं कमीच वापर करायचं. अशा पद्धतीने मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. बघू शकता <clears throat> तेल आपल्याला व्यवस्थितशीर असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण असं यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकतो. आणि 1 ते 2 मिनिटासाठी याला खालीवरी करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे प्रॉपर. असं नाही की खालीवरी करायचं नाही, जर आपण तसं ठेवला तर खालचे पूर्ण असं करपून जाईल आणि वरचं तसंच राहील. त्यासाठी अशा पद्धतीने मधून अधून हलवून घ्यायचं आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही केला तर तुमची पण एकदम हॉटेलसारखीच भाजी होईल. अशा पद्धतीने मस्त असं हलवून घेणार आहोत आपण. 1 ते 2 मिनिटासाठी थोडंसं असं झाकून ठेवणार आहोत, ज्यामुळे आपल्या पूर्ण असं म्हणजे कांदा म्हणा किंवा शिमला मिरची मऊ पडेल. त्यासाठी आता आपण ग्रेव्हीसाठी एक कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. अजिबात आता कांदा मोठा मोठा चिरून घ्यायचा नाही, कारण आपण आता हे म्हणजे भाजीच्या फोडणीमध्ये टाकणार आहोत, त्यासाठी आपल्याला कांदा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी कांदा एक बारीक बारीक चिरून घेत आहे. त्यासोबतच घेतलेला आहे मी एक टोमॅटो. अशा पद्धतीने आपला मस्त असा बारीक बारीक कांदा चिरून झालेला आहे, बघू शकता. आता आपल्याला टोमॅटोचे काप मोठे मोठे ठेवायचे आहेत, कारण आपण याला मिक्सर वाटे काढून घेणार आहोत, याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. आणि टोमॅटो एकच टाकायचा आहे, जास्त टाकायचं नाही. तुम्ही जर 2 टोमॅटो वगैरे टाकला तर तुमची भाजी म्हणजे काय म्हणतात आंबट होण्याची शक्यता असते, कारण ऑलरेडी आपण खूप म्हणजे दही तेन टाकलेलं आहे, त्यामुळे आपण एकच टोमॅटो मिक्स करून अशा पद्धतीने मी पूर्ण भाज्या अशा काढून घेतल्या आहेत. बघू शकतो मस्त असा आपला कांदा पण तयार झाला, त्यामधल्या शिमला मिरच्या सगळं मऊ झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी पातेलं ठेवलेलं आहे मी. आता गॅस चालू करणार आहे. पातेल्याला 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तेल टाकायचं आहे आणि गरम झालेल्या तेलामध्येच टाकणार आहोत आपण थोडीशी मोहरी. त्यानंतर टाकणार आहोत कांदा. अशा पद्धतीने कांद्याचा सोनेरी कलर येईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त पण परतून घेण्याची गरज नाही. आता थोडीशी वरतून टाकणार आहोत लसणाची पेस्ट केलेली. लसणाची पेस्ट कधी पण नंतरच टाकायची आहे. आता थोडंसं अशा पद्धतीने हलवून घेणार आहोत. बघू शकता 1 ते 2 मिनिटासाठी हलवून घ्यायचं आहे. आता वरतून आपण टाकून घेणार आहोत आपली टोमॅटोची केलेली पेस्ट. बघू शकता अशा पद्धतीने आता याला पण 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी मंदच ठेवायची आहे, फुल गॅसवर अजिबात करायचं नाही. त्यानंतर आता आपण टाकून घेणार आहोत मसाले. त्यामध्ये मी टाकत आहे सुरुवातीला, यामध्ये मसाले काही जास्त लागत नाहीत. आता सुरुवातीला टाकून घेणार आहे उरलेला आपला पनीर टिक्का मसाला. आपण त्यामध्ये काय ॲड केला होता आता काय टाकून घेणार आहोत. नंतर टाकणार आहोत लाल तिखट. मी लाल तिखट 2 चम्मच यामध्ये टाकून घेणार आहे, कारण आम्ही लाल तिखट थोडंसं जास्तच खातो. तुम्ही ज्या पद्धतीने खाता त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. नंतर टाकणार आहोत आपण हळद. हळद जास्त टाकायची नाही. हळद जर आपण जास्त टाकली तर कडूसरपणा येतो, म्हणून हळद कधी पण कमीच टाकायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण असा हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पनीर आणि पूर्ण अशा भाज्या यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आहे, हाय गॅस करायचा नाही. आता याला 1 ते 2 मिनिटासाठी पूर्ण असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला आणि आपलं पूर्ण साहित्य असं मिक्स असं झालं पाहिजे. कारण असं झाल्यानंतर म्हणजे भाजीला चव खूप छान लागते, खायला मस्त अशी भाजी लागते. त्यासाठी अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटासाठी पूर्ण असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. आपण ज्या पद्धत म्हणजे कमी जास्त पाणी टाकायचं, मी थोडंसं कमीच पाणी टाकणार आहे, जास्त पाणी टाकणार नाही. अशा पद्धतीने पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हलवायचं आहेच, म्हणजे हलवून घेतल्यानंतर पूर्ण असं आपलं मिक्स होतच आहे ते, त्यामुळे हलवून घेणार आहोत आपण याला. आता याला मी कमी गॅस करणार आहे. थोडंसं असं याला मी 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून मस्त अशी भाजी आपली तयार होईल. आता वरतून आपण अजून टाकलेलं नव्हतं मीठ, त्यामुळे मीठ टाकून घेणार आहे. मीठ चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी मीठ टाकून घेतले आहे. आणि मीठ कधी पण नंतरच टाकायचं आहे, आधी मीठ टाकायचं नाही, कारण आपलं पनीर थोडंसं हे होतं, म्हणजे असे तुकडे राहत नाहीत, त्यामुळे मी पुन्हाच मीठ टाकून घेते. अशा पद्धतीने मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झाली आहे. थोडंसं मीठ टाकल्यामुळे 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघू शकता मस्त अशी आपली घरगुती पद्धतीने भाजी तयार झाली. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.